राजकीय वर्तुळातून बातमी आहे. खरं तर महाराष्ट्रातल्या राजकीय वर्तुळाची हालचाल आता दिल्लीत जाऊन पोहोचलेली आहे, कारण दिल्लीत पंतप्रधान Narendra Modi आणि JP नड्डांमध्ये बैठक झाली आहे. महायुतीच्या बैठकी आधी दोघांमध्ये बैठक झाली आहे. तर या बैठकीत मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर येते. तर राज्यातल्या राजकीय घडामोडींचा मोदींनी आढावा घेतलेला आहे. अद्यापही महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळालेला नाही आहे. मुख्यमंत्री पदाबाबत सध्या दिल्लीमध्ये खलबत सुरू आहे. त्याचबरोबर राजकीय वर्तुळात याच पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. दिल्लीत devendra fadnavis रवाना झालेत, मुख्य शिंदे सुद्धा जातील आणि ajit pawar सुद्धा दिल्लीला थोड्याच वेळात रवाना होतील. मात्र फडणवीस आधी दिल्लीला रवाना झालेले आहेत. मुख्यमंत्री पदाबाबत सध्या दिल्लीत खलबत सुरू आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण म्हणतो आत्ताच काही दिवसांपूर्वी विधानसभेची निवडणूक ही पार पडली आणि त्यामध्ये महायुतीला हा कौल देण्यात आलेला आहे आणि राजकीय घडामोडींना आता हालचालींना वेग आलेला आहे. आपण म्हणतो सर्व घडामोडी आता केंद्रामध्ये जाऊन आपण म्हणतो केंद्रामध्ये याचा निर्णय होणार आहे. आपण म्हणतो आज सायंकाळी मीटिंग आहे महायुतीची, त्याच्यामध्ये आपण म्हणतो eknath shinde, devendra fadnavis, ajit pawar हे उपस्थित राहणार आहेत आणि मुख्यतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत यांची बैठक आहे.
जी
पण आता एक बातमी समोर आली आहे की Narendra Modi आणि JP Nadda यांची भेट झालेली आहे आणि त्यांच्यामध्ये देखील चर्चा झालेली आहे.
जी
त्यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदाबाबत देखील चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे आणि कारण की अद्यापही मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरती कोणाच्या नावाची शिक्कामोर्तब झालेला नाही आणि यावरती आपण म्हणतो आता सर्व जे नेतृत्व आहे ते दिल्लीमधून होणार आहे.
जी
सर्व ज्या हालचालींना म्हणजे घडामोडींना जो दिशा देणार आहे ते केंद्रीय नेतृत्व देणार आहे.
जी
त्यामुळे आता कोणाचं म्हणजे आपण म्हणतो कोणाच्या नावाच्या वरती शिक्कामोर्तब होते हे पाहणं गरजेचं आहे.
जी जी
पण आज सायंकाळी बैठक.
जी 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 मनोज, असे जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.